साईबाबांवरील निस्सीम श्रद्धेपोटी देशविदेशातील साई भक्त साईचरणी नतमस्तक होत मौल्यवान वस्तू अर्पण करत असतात. याचाच प्रत्यय मंगळवारी पुन्हा आला. जुन्नर तालुक्यातील शिवजन्मभूमी येथील नारायणगाव येथील रहिवासी साई भक्त श्रीमती साधना सुनील कसाबे यांनी साईबाबांच्या चरणी तब्बल 13,12,538 रुपये किमतीचे सोन्याचे कडे अर्पण केले. अत्यंत आकर्षक आणि सुंदर नक्षीकाम असलेले हे स्वर्णकडे 123.440 ग्रॅम वजनाचे आहे. साईबाबांच्या चरणी अर्पण केल्यानंतर श्रीमती कसाबे यांनी हे दान श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केले. या अनमोल दानाबद्दल श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांनी साईभक्त श्रीमती साधना कसाबे यांचा शाल, श्रीफळ व साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला व त्यांचे आभार मानले. यावेळी श्रीमती साधना कसाबे यांची नात आर्या, नातू प्रयांश, मुलगा सुदीप, सून अनिता व येथील साईभक्त किशोर खैरे, संदीप शिंदे, अभिजित थोरात व विपुल घोलप यांनाही साईबाबांचे दर्शन घेण्याचा मान मिळाला.